नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्रामधील सेंट्रल जेल म्हणजेच मध्यवर्ती कारागृह व महाराष्ट्र होमगार्ड ज्यांच्यामार्फत एक पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्र मध्यवर्ती कारागृह म्हणजे सेंट्रल जेल या ठिकाणी बऱ्याचशा वर्षापासून कारागृह शिपाई ते सुभेदार बरीच पदे रिक्त आहे. तर मित्रांनो बघा, महाराष्ट्र राज्य होमगार्ड या जवानांकरिता एक अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. बघा, प्रतिसमादेशक होमगार्ड बृहमुंबई म्हणजेच की महाराष्ट्रामध्ये जितकेही कारागृह आहे मित्रांनो, या ठिकाणी होमगार्डची सेवा उपलब्ध करून देण्याबाबत बघा शासन निर्णय S H G C S दोन हजार चौदा विषय आठ सत्तावीस सहा दोन हजार चौदा, म्हणजेच की खूप वर्षापासून हा पाठपुरावा सुरू होता मित्रांनो. आणि याच्या आधी पण आपली ही सेवा कारागृहामध्ये पुरवण्यात आलेली होती आणि समोर पण ही कंटिन्यू राहणार आहे. तर बघा, टप्प्याटप्प्यामध्ये यामध्ये होमगार्ड जवान तैनात करण्यात येणार आहे. तर चला महत्त्वाचा मुद्दा बघूया. उपरोक्त संदर्भीय पत्रावर कळवण्यात येते की अप्पर पोलीस महासंचालक व कारागृह महानिरीक्षक पुणे. बघा मित्रांनो, पुणेमध्ये मध्यवर्ती कारागृह यांचे मुख्यालय आहेत. होमगार्डची सेवा दरमहा मान्यता देण्यात यावे, म्हणजेच की दर महिन्याला होमगार्डची सेवा आता मध्यवर्ती कारागृह, जितके पण कारागृह आहे महाराष्ट्रामध्ये, खुले कारा कारागृह असेल किंवा बंदिस्त असेल, या ठिकाणी होमगार्डची सेवा पुरवण्यात येणार आहे. आणि सदर होमगार्ड गैरहजर राहिले दुपारी यादी काढून यांची पूर्ण करावी, म्हणजेच की जे होमगार्ड गैरहजर राहतील यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येणार आहे. तर बघा, यामध्ये लिहिलेलं आहे व्ही भा पवार, कनिष्ठ प्रशासकीय अधिकारी, महासमादेशक होमगार्ड, महाराष्ट्र राज्य. तर बघा मित्रांनो, होमगार्ड कार्यालयामार्फत हे पत्र आहे की कारागृहामध्ये एक सेवा पुरवण्यात येणार होमगार्डची परत. तर आगामी काळात लवकरात लवकर आपले बंदोबस्त सुरू होणार आहेत. बघा, पाच डिसेंबर दोन हजार चोवीसचे हे पत्र आहे, म्हणजे कालचंच. तर चांगली बातमी आहे एक की होमगार्ड जवानांना आता कारागृह झालं किंवा मुख्यालय झालं आणि जास्तीत जास्त काम कसं देता येईल यामार्फत आता मोठ्या लेवलवर हे काम सुरू आहे. आणि आगामी काळात लवकरच एकशे ऐंशी दि दिवसाचा जो जी आर आहे, जो पेंडिंग आहेत मंत्रालयामध्ये, हा लवकरच फडणवीस साहेब लागू करतील एवढी सर्वांना आशा आहे. तसे तीनशे पासष्ट दिवस काम कसं भेटतील याकरता स्वतः काही लोक पुर पाठपुरावा करत आहेत महासंघामार्फत किंवा विविध संघटना असेल. तर चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर महत्त्वाचा हा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.